तुमच्या बोलण्यात असं वाटतंय की तुम्हाला कुठेतरी असं वाटत असावं की गोपीनाथजी मुंडे यांच्या नावावरती कुठेतरी बट्टा लावला जातोय असं म्हणायचंय तुम्हाला?
मी जे बोलते ते पोटाच्या वाटतं की नाही, राजकीय
कुठेतरी नाव खराब केलं जातंय त्यांचं असं म्हणायचंय तुम्हाला?
100% लावलं जात आहे, क्योंकि जरी हा नाव खराब केला जात आहे, क्योंकि आज हा 100% आणि हे दोघे भाई बहीण कारणीभूत आहे, क्योंकि बीड जिल्ह्यामध्ये माझ्यावरती मला 3-3 वेळे जेलमध्ये टाकलं गेला आणि प्रकाश महाजन साहेबांनी सांगितलं की मी आपले मर्यादा देखू, मर्यादा मी होती, त्याच्यासाठी आज धनंजय मुंडे मंत्री झाला आणि पंकजाताई परत मंत्री झाली.
कोण कोण कारणीभूत आहे याला?
जरी मी मर्यादामध्ये नसती तो आज धनंजय मुंडे जेलमध्ये असता आणि पंकजाताई डिप्रेशनमध्ये गेली असती. क्योंकि पंकजाताई सोबत काय काय घडलेलं आहे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. बीजेपीने त्यांच्यासोबत काय केलेलं आहे, किती खच्चीकरण केलेलं आहे सगळ्यांनी माहिती आहे, मी पण बघितलेलं आहे. आणखीन खूप काही आहे आतमधली जी गोष्टी जे मी आता मीडियावरती सांगितलेली नाही आहे. सांगितलं पंकजाताईला कोणी आज पार्टीमध्ये असताना कोणी पाठबळ दिला, राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे कशा निवडून आला, इथेच आपल्याला कळते ना वारसांच्या
पण करुणाताई थोडंसं तुमचं जे बोलणं आहे ते थोडंसं मला गोंधळात पाडणार आहे आम्हाला सगळ्यांनाच, कारण तुम्ही कशा पद्धतीने कष्टाने संघर्ष केलेला आहे धनंजय मुंडेंनी असंही म्हणालेला होतात आजच, आणि त्यामुळे ते वारसदार असल्याचं तुम्ही म्हणाला होतात.
विचारां.
पण तुम्ही आता असं म्हणताय की त्यांच्या माध्यमातून कुठेतरी नावही खराब होत आहे आणि तुम्ही स्वतः राजकीय वारसदार असल्याचा उल्लेख करताय.
आतापर्यंत धनंजय मुंडे होता, पण आता मी उडी मारली आहे. मी गेले 3 वर्ष माझे सासरे माननीय मुंडे साहेब जिवंत होते तो आज कोणाची हिंमत नसती की मला 3-3 वेळा जेलमध्ये टाकण्याची, माझी बहिणीला जेलमध्ये टाकण्याची. आणि या सगळी गोष्टीवरती सगळे लोक चुप गप्प होते. पूर्ण महाराष्ट्रातले मोठे मोठे नेते, सगळी पार्टी, सगळे गप्प होते. आणि भारतामध्ये पहिली बार ऐसा इतिहास घडलेला आहे. आणि या गोष्टीवरती मी आज वैद्यनाथ कारखाना आहे, पंगेश्वर कारखाना आहे, कुठे मिळत आहे लोकांना न्याय? बीड जिल्ह्यामध्ये न्याय कुठे आहे, कुठे आहे मला दाखवा. आणि जरी दाखवून दिला तो मी बोलते ज्यांना तुम्ही ठरेल त्यांना आपण करू, पण आज मी आहे तो आज आता भावना बहिणी फक्त करुणा बहिणी, माझ्या एकच म्हणणं आहे.
बर. धन्यवाद करुणाताई, तुम्ही आज या मुद्द्यावरती आपलं मत मांडलं त्याबद्दल आणि पुन्हा एकदा आज Zero Hour वरती येऊन आपलं मत मांडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.